शीळफाटा खोपोली येथील दीपज्योत इमारतीसमोरील अनधिकृत पत्र्याच्या शेडबाबत नागरिकांनी वारंवार तक्रारी दाखल करूनही खोपोली नगरपरिषद प्रशासनाने कोणतीही ठोस कारवाई केली नाही. प्रशासनाच्या या निष्क्रियतेमुळे स्थानिक नागरिक आणि तक्रारदार शिवाजी जाधव प्रचंड संतापले असून त्यांनी या प्रकरणी प्रशासनाविरोधात तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. यापुढे पंधरा दिवसांत कारवाई झाली नाही तर मी प्रशासनाच्या निष्क्रियतेच्या विरोधात उपोषणाला बसणार आहे. खोपोली नगरपरिषदेत भ्रष्टाचाराची पाळंमुळं घट्ट झाली आहेत, असे जाधव यांनी स्पष्ट केले. या प्रकरणात खोपोलीतील लोकप्रतिनिधीही गप्प आहेत. सामान्य जनतेने आता प्रश्न विचारायला सुरुवात केली आहे की प्रशासन आणि लोकप्रतिनिधी हे केवळ शक्तिशाली व्यक्तींना झुकत आहेत का? सामान्य खोपोलीकरांच्या मागणीप्रमाणे प्रशासनाने लवकरात लवकर अतिक्रमण हटवावे आणि सामान्य जनतेला न्याय द्यावा, अन्यथा मोठ्या आंदोलनाला तोंड द्यावे लागेल, असा इशारा नागरिकांनी दिला आहे. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.